मित्रांनो, लग्न करायचं पण काय करावं, कोणी मुलगी देत नाही, लग्न जुळत नाहीत, घरचे दारचे शेजारचे नातेवाईक सर्वजण त्रस्त आहेत, परेशान आहेत. विवाह संस्था आणि दलाल आपल्याला आशा दाखवतात आणि चुना लावून जातात. त्यासाठी नेमके काय उपाय केले पाहिजे, ही एक रेकॉर्डिंग बघा, तुम्हाला ऐकवते.
हॅलो.
बोला.
हा, ब- लग्न अक्षदा.
हा, बोला.
मला मुलगी बघायची होती.
मुलगी?
हा, लग्नास.
मुलगी बघायची. हा.
मुलगी पाहिजे म्हणते.
प्ले स्टोरला जा, मराठा लग्न अक्षदा ॲप डाउनलोड. हा.
एखादी पोरगी आहे का म्हणलं?
हो, कशाला पाहिजे?
अहो, लग्नासाठी तुमचं हे टाकलं होतं ना याच्यावर तुम्ही.
तर याच्यामध्ये गंमत काय होते की आम्ही विवाह फसवणुकीपासून सावध करण्यासाठी वेगवेगळे व्हिडिओ टाकत असतो. विवाह संस्थेच्या माध्यमातून लग्न जुळत नसतात हे वारंवार सांगत असतो. आम्ही कुणाचेही लग्न जुळवत नाही किंवा कुणाचेही बायोडाटा किंवा मोबाईल नंबर परस्पर कुणालाही शेअर करत नाही, हे वारंवार आम्ही सातत्यानं सांगत असतो. मात्र तरीही आम्हाला दिवसभरात असे वीस ते पंचवीस फोन येतात. कुणाच्या तरी रेकॉर्डिंग व्हायरल करणं किंवा हे तर एक I T ऍक्टला किंवा सामाजिक सभ्यतेला धरून नाही. मात्र यासाठी आपण नेमकं काय केलं पाहिजे, म्हणजे आपण जर शेतकरी असू, सातत्यानं आपण सोयाबीन पेरत असू किंवा एखादं विशिष्ट पीक पेरत असू आणि ते पीक जर आपल्याला उत्पन्नच देत नसेल किंवा उत्पादनच देत नसेल तर आपण कुठेतरी फेरबदल हा स्वीकारला पाहिजे. मग त्यातून थोडा काही त्रास होतील, रोही येतील, डुकरं येतील, रानडुकरं येतील, थोडंसं त्याला विध्वंस करण्याचा प्रयत्न करतील. मात्र त्याच्यातून कुठेतरी एक आपण सकारात्मक मार्ग काढण्याचा सर्वांनी मिळून प्रयत्न केला पाहिजे. सर्वप्रथम हे समजून घेतलं पाहिजे की सर्वात जास्त फसवणूक जर महाराष्ट्रामध्ये कोणत्या गोष्टीतून होत असेल तर ती विवाहाच्या माध्यमातून होते, विवाह संस्थेच्या माध्यमातून होते. आणि अशा गोर गरीब भोळ्या भाबड्या अडाणी महिला वर्गाची फसवणूक करणारे हे दलाल जे आहेत तर ते जागोजागी पसरलेले आहेत, आहेत विखुरलेले आहेत. दिवसभरात सातत्यानं तुमच्या ते संपर्कात येत असतात, आपल्या टप्प्यातील सावज ते शोधत असतात. मग तेव्हा आमचं वारंवार सांगणं असतं की चुकूनही अशा विवाह संस्थेच्या नादाला लागू नका, कुठेही पाच पैसेही देऊ नका, एक देऊ नका, इव्हन आम्हाला सुद्धा एक रुपयाही देऊ नका. म्हणजे आम्ही तशी मागणी कुठेच करत नाही. आणि मी सातत्यानं सांगत असतो की मराठा लग्न अक्षदा कुठेही कुणालाही कोणत्याही गोष्टीसाठी पैशाची मागणी करत नाही. आमची पदरमोड खर्चून, स्वतःचं भाडं खर्चून जर एखाद्याचा कोणाचा आमच्या माध्यमातून जर लग्न जुळत असेल, विवाह जुळत असेल तर त्या लग्नासाठी आम्ही स्वतःचं आहेर आंधण भांडे घेऊन तिथं येण्याची आम्ही तयारी ठेवतो. एवढी दानवृत्ती आमच्याकडे आहे. मराठा सेवा संघाच्या विचारधारेच्या माध्यमातून आम्ही हा उपक्रम गेल्या चार पाच वर्षापासून चालवत आहोत.
दलाल किंवा फोन कॉलवरील अनोळखी व्यक्तीवर कुणावरही विश्वास ठेवू नका. मला जर समजा माझ्या भागातील म्हणजे मेहकर तालुका असेल, लोणार तालुका असेल, रिसोड असेल, हिंगोली जिल्हा असेल, आमच्या शेजारचा बुलढाणा जिल्हा असेल, तर या भागातली बरीच लोक मला ओळखतात. अशा लोकांनी मला संपर्क करायला काही हरकत नाही की बाबा आमच्याकडे काही स्थळं असतात तर ती आम्ही ओळखीच्या लोकांना सांगतो, सजेस्ट करतो, नात्यागोत्यांचा तिथे शोध घेतो. मात्र बऱ्याचदा आम्हाला पुणे, मुंबई, नाशिक, कोकण, मराठवाड्याच्या वेगवेगळ्या भागातून आम्हाला फोन येत असतात आणि तुमच्याकडे मुलं लग्नासाठी मुली आहेत का हा प्रश्न आम्हाला विचारला जातो. म्हणजे मग असा जर आम्ही त्यांना प्रतिप्रश्न केला की बाबा ज्यावेळेस एखादा समोरचा व्यक्ती ज्यावेळेस फोन कॉल्सवर आम्हाला विचारतो की तुमच्याकडे मुली आहेत का, तर किंवा मुली पाठवा किंवा मुलींचे बायोडाटे पाठवा, तर आम्ही त्यांना हे सांगत असतो की हे कुठलंही किराणा दुकान नाही किंवा अमेझॉन फ्लिपकार्टची वेबसाईट नाही की कुठल्याही मनासारख्या वस्तू आपण वेगवेगळ्या कॅटेगरीतल्या पाहिल्या आणि त्याच्यातल्या सिलेक्ट केल्या, किंवा एखादा मोबाईल आपल्याला घ्यायचा, मोबाईलच्या दुकानामध्ये गेलो आणि त्या मोबाईलच्या दुकानदारानं आपल्याला दीड हजार रुपयापासून तर दीड लाखापर्यंतचे वेगवेगळे मोबाईल्स तुमच्या समोर मांडले आणि आपल्याला जो आवडला तो खरेदी केला, मग हप्तेवारी खरेदी केला, उधारीत खरेदी केला, नगदी पैसे देऊन खरेदी केला. लग्नाचं तसं होत नसतं, हे आम्ही वारंवार सांगत असतो. यासाठी तुम्ही गरीब असा किंवा श्रीमंत असा, मुलगा असा किंवा मुलगी असा, लग्नाची गरज ही दोघांनाही सारखीच आहे. फक्त दोघांच्याही बाबतीत सारखंच झालेलं आहे. कारण मुलांना जेवढा त्रास होतो तेवढाच मुलींनाही त्रास होतो. मुलींच्याही आईवडिलांची हीच अपेक्षा असते की आपली मुलगी दिल्याच्या नंतर तिच्याकडे परत फिरून पाहायचं काम नाही पडलं पाहिजे. आपल्यामध्ये व्यसनाधीनता वाढते, ऑनलाईन जुगारीचं प्रमाण वाढते आहे, संसार उद्ध्वस्त होत आहेत अनेक गोष्टीमुळे. लग्नानंतर वर्ष दोन वर्ष झालं की ती मुलं वाया जातात, या गोष्टींची भीती अनेकांच्या मनामध्ये आहे. दुसरीकडे मुलांच्या बाबतीतही त्याच गोष्टी घडतात. मुलींच्या अपेक्षा वाढलेल्या आहेत, मुलीही बऱ्याच ॲडव्हान्स झालेल्या आहेत. मुलीमध्ये एक आपण जे असं म्हणतो की बुवा मुलगा आणि मुलगी समान आहे, मात्र स्वातंत्र्याच्या नावाखाली आपण स्वैराचार स्वीकारलेला आहे, दुराचार स्वीकारलेला आहे, व्यभिचार स्वीकारलेला आहे. ह्या गोष्टी कोणाला कदाचित पटणार नाहीत, मात्र ही सत्यता आहे, वस्तुस्थिती आहे, आपण ती स्वीकारली पाहिजे. विवाहासाठी शेवटचा जाता जाता एक उपाय काय असू शकतो, तर या माध्यमातून प्ले स्टोअरला जर आपण गेलात तर मराठा लग्न अक्षदा हे एक आमचं ऍप्लिकेशन आहे गेल्या चार पाच वर्षापासून. त्याच्यावर काही स्थळं असू शकतात. त्या स्थळांपैकी कुणाचा जर विवाह जुळला असेल, आपल्या ओळखीतील असेल, तर त्याबद्दल आम्हाला कळवा. त्यानंतर कोणत्याही गोष्टीसाठी आम्हाला फोन करू नका, व्हॉट्सअप करा. व्हॉट्सअप कॉल तर चुकूनही करू नका. आमचा मोबाईल हा लॅपटॉप कम्प्युटर डेस्कटॉपला कनेक्टेड असतो. व्हॉट्सअपचे कॉल रिसीव्ह केले जात नाहीत, तरीही आम्हाला व्हॉट्सअप कॉल सातत्याने केले जातात.
त्या ठिकाणी जर आपल्या परिचयातील एखादं स्थळ वाचत वाटत असेल तर त्या ठिकाणी संपर्क करण्याचा प्रयत्न करा. मध्यस्थ म्हणून जर कुठे बोलणी करायचं काम पडत असेल तर त्या ठिकाणी आम्ही बोलणी करायसाठी तत्पर आहोत. काल परवा आम्ही परळीच्या पुढे टोकवाडीला या गावाला गेलो होतो. वाशिम जिल्ह्यात आम्ही राहतो. त्या ठिकाणी तो एक विवाह योग जुळून आला. मात्र दोन्ही स्थळं एकमेकांच्या ओळखीतील होतील. त्या ठिकाणी मध्यस्थी करण्यासाठी आम्ही गेलो. ते लग्न जुळलं. पौष महिना संपल्याच्या नंतर त्याच्या विवाहाची निश्चिती होईल. त्या ठिकाणी आम्ही स्वतःचं काही आंधण आहेर भांडे आम्ही त्या ठिकाणी देऊ. तर असो, त्या ठिकाणी काही व्हॉट्सअप ग्रुप तुम्हाला दिसतील, त्या व्हॉट्सअप ग्रुप तुम्ही जॉईन करा. तुमच्या मित्र नातेवाईकांना त्याच्यामध्ये ऍड करा, जेणेकरून दलाल त्याच्यामध्ये येणार नाही. किंवा तुम्ही स्वतः गेट टुगेदर या वाढदिवसाच्या निमित्ताने एकत्र या आणि स्वतःचे ग्रुप तयार करा आणि स्वतः स्वतःचे विवाह जुळवण्याचे प्रयत्न करा. कुठेतरी त्याच्यातून सकारात्मक गोष्टी समोर येतील. गेल्या आठवड्याभरामध्ये बारा तेरा विवाह आमच्या व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून जुळले. विवाह या लग्नाक्षदाच्या प्लॅटफॉर्मवर जुळले. चारशे पाचशे लग्न या गेल्या चार पाच वर्षामध्ये जुळले. तेव्हा पुन्हा एकदा जाता जाता हे सांगणं असेल की चुकूनही आम्हाला लग्नासाठी फोन करू नका. आम्ही कुणाचेही लग्न जुळवत नाही किंवा कुणालाही बायोडाटे देत नाही किंवा शेअर करत नाही. विवाह फसवणुकीपासून सजग राहा, सावध राहा. तुर्तास धन्यवाद. जे जर तुमच्या जर काही फीडबॅक असेल तर कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जय.